तुम्हाला डेमो देणार आहे. सगळ्यांनी लास्टपर्यंत क्लासमध्ये राहायचं आहे, सोबत कोन घ्यायचा आहे, पेपर घ्यायचा आहे. चला तर क्लासला स्टार्ट करूयात. आज खूप सुंदरसा पाऊस पडतोय आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ज्यांच्याकडे ॲक्रेलिक हँड नसेल तर त्यांना हा ॲक्रेलिक हँड भेटू शकतो. एकशे ऐंशी रुपयाला हा ॲक्रेलिक हँड आहे, तुम्ही हा माझ्याकडे ऑर्डर करू शकता. आता याच्यासोबतच जर तुमच्याकडे असा प्लेन पेपर असेल तर तुमचा असा हात ठेवा आणि ह्याला आउटलाईन करून असा हा डेमो तुम्ही स्टार्ट करायचा आहे. चला तर मग आज क्लासला स्टार्ट करूयात. पहिल्यांदा सेंटर लाईन घ्यायची आहे. तुम्हाला मी अगोदरच्या क्लासमध्येही कसे सेंटर लाईन घ्यायची आहे ते दाखवलेलं आहे. आता आपल्याला रिस्ट लाईन पासून स्टार्ट करायचं आहे. रिस्ट लाईन म्हणजेच मनगट, मनगटापासून आपण स्टार्ट करणार आहे डेमोला. ही मनगटाची लाईन आहे इथे. आता आपण काल काय बघितलं, इथे लाईन काढत होतो आपण. आता इथे फ्लावर्सचा बंच काढून फ्लावर्सचा बंच काढून आपल्याला इथे स्टार्ट करायचं. एकदम लाईटली अशा लाईन्स घ्यायच्या आहे इथे. आणि आता आपण दोन दोन बंच काढणार आहेत. पहिल्यांदा स्पायरल, याला आपण स्पायरल म्हणतो. मध्यभागी असा डॉट द्यायचा आहे स्पायरलच्या एकदम सेंटरमध्ये आणि इथे साईडला बोल्ड प्रेशर देऊन असे तीन असे लीफ काढायचे आहेत. हॅलो, आता वन, पुन्हा अजून एक साईडला त्याच्या एक स्पायरल डॉट आणि पुन्हा तीन लीफ. काल आपण वाईन्सचा जसा शेप बघत होतो त्या प्रकारेच आपण हे तीन तीनचे बंच काढणार आहे. आता या बंचचा जो हा जो फ्लोरल बंच आहे हा आपण काही क्लासच्या पार्ट्समध्ये पण बघणार आहे, पण ह्याचा बंच क्रिएट करून आपण कशी mehendi पॅटर्न स्टार्ट करणार आहे ते बघूया. आपल्या आजच्या पॅटर्नला नाव देऊयात arabic mehendi design. ओके, थोडासा डिझायनर आणि थोडासा हेवी पॅटर्न दाखवणार आहे मी आज. Arabic mehendi design. तर सगळे रेडी आहात का क्लाससाठी? स्टेप बाय स्टेप आपण हे शिकणार आहोत. पहिल्यांदा तीन फ्लोरल बंच घेतलेला आहे, मध्ये वाईन्सची लाईन काढणार आहे, थोडासा कर्व लाईन घेते इथं आणि इथे आपण लीफ पॅटर्न्स ड्रॉ करूयात.
काल बघा लीफचा क्लास झालेला आहे, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये आपले किती लीफचे प्रकार आहेत ते सगळे तुम्हाला दाखवलेले आहेत. सो ते बघून इथे प्रॅक्टिस करायचे आहे. कॅमेरा ॲडजस्ट करते, वेट, ओके डन. आता इथे काय केलेलं आहे, आपण तीन फ्लोरल बंच केलेला आहे. आता इथून असं एक वर्तुळ काढतंय, ह्याला वरच्या साईडला एक डबल लाईन ड्रॉ करायची आहे. बऱ्याच जणांनी क्लासची इन्क्वायरी केलेली आहे आणि क्लासला ॲडमिशनसुद्धा झालेले आहे. सगळ्यांनी खूप छान असा इंटरेस्ट दाखवला आहे आपल्या ऑनलाईन क्लासेससाठी, कारण की याच्यामध्ये खूप काही गोष्टी शिकायला भेटणार आहेत. त्याच्यामुळे इथे तर मी तुम्हाला शिकवतेच आहे, पण तिथे तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट भेटणार आहे, विथ तुम्हाला रेकॉर्डिंग्स वगैरे पूर्ण शिकवलं जाणार आहे डिटेलिंगमध्ये. तर एक हजार नऊशे नव्याण्णवचा असा आपला मेहंदीचा तोही मराठीमध्ये क्लास असणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला अजून ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी लवकरात लवकर घ्या. एक ऑगस्टपासून आपले क्लासेस स्टार्ट होत आहेत. तर बघा इथे काय केलं, मी एक सर्कल घेतला आणि सर्कलच्या साईडला आपण स्कॅलप्सची लाईन काढायला स्टार्ट केलेली आहे. आता बरोबर सेंटरमध्ये एक लाईन घ्यायची आणि ह्या लाईनवर पुन्हा वाईन्सची लाईन काढायची आणि तीन वाईन्स दोन्ही साईडने अजून एक एक वाईन्सचा शेप काढायचा. बघा किती सुंदर असा हा क्रिएट झालेला आहे. आता इथून सुद्धा काय करायचं आहे, डेली तीन वाजता आपले लाईव्ह क्लास असतात. डेली तीन वाजता खाली कमेंट आहेत त्या, तिथे कुणाला काही क्वेश्चन असेल तर कमेंट्स करा, मी त्याचे आन्सर देईल. आता इथे आपण काय केलं, इथं स्पायरल आणि डॉट्स क्रिएट केलेला आहे आणि इथं मी एक फ्लोरल पॅटर्न ड्रॉ करते, सेम ॲज it is. इथून सुद्धा एक फ्लोरल पॅटर्न बंचेसमध्ये, पुन्हा इथं एकदा स्पायरल डॉट आणि हा फ्लोरल पॅटर्न. ओके, आता इथे आपण जे लीफ शिकले आहे तीन ते आपला जोपर्यंत पूर्ण डेमो कंप्लीट होत नाही तोपर्यंत. आता इथे मी लीफ काढलेले आहेत. काल आपण लीफ पॅटर्न शिकलेला आहोत क्लासमध्ये, सो ते व्हिडिओ पाहिले असेल तर तुम्हाला आज लीफ व्यवस्थित जमतील. हे असे लीफ पॅटर्न काढायचे आहेत. ज्यांच्याकडे कुणाकडे साधे कोन असेल तर त्याची होम रेमेडी कशी करायची, त्या कोनचा वापर करून कसे घरी ऑर्गॅनिक कोन किंवा कोनच्या प्रॅक्टिससाठी कोणते कोन यूज करायचे, हे सगळं संडेला एक मोठा वर्कशॉप होणार आहे आपला, त्याच्यामध्ये प्रॉपर डिटेल नॉलेज दिलं जाईल. अरेबियन आणि अरेबिक एकच mehendi आहे, ह्याला मी arabic mehndi म्हणते, काही अरेबियन म्हणतात, सेमच आहे, वेगळं काही नाही, फक्त फरक कट पडतो Dubai pattern, Indo western pattern आणि अरेबिक पॅटर्न हे तिन्ही तिन्ही वेगळे वेगळे आहेत.
आज आपला क्लासचा चौथा दिवस आहे. आता साईडला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे सगळ्यांनी आणि बेल बटन क्लिक करा, म्हणजे मी लाईव्ह क्लास घेताना तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा क्लास जॉईन करताल. बेल बटन त्याच्यासाठी आहे जे जेणेकरून तुम्हाला एखादा व्हिडिओ वगैरे जर माझा आला तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन आणि तुम्ही क्लास लगेच जॉईन करताल. येस, आता बघा इथे आपण काय केलं, काही बंच यूज केले आणि इथे काही लीफचे पॅटर्न काढले. आता मी इथे कोयरीचा पार्ट काढते. इथे मी कोयरी पॅटर्न काढते. आता अरेबियन mehendi कशी असते, अरेबियन mehendi कधीही बेल्टमध्ये ड्रॉ करायची आहे. बेल्टमध्ये म्हणजे इथून माझा हा पाम आहे तर इथून ह्या थंब इथून स्ट्रेट सेंटरपासून ते इथून ही लाईन इथपर्यंत जाते, किंवा इथून स्टार्ट केलं ह्या लाईनपासून तर ही लाईन अशी क्रॉस या फर्स्ट फिंगरपर्यंत जाते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथून स्टार्ट करायचं आहे आणि इथून सरळ हे या बोटापर्यंत आपल्याला ही mehendi ड्रॉ करायची आहे. हो, ड्रॉइंग बुकवर प्रॅक्टिस केली तरी चालेल, ड्रॉइंग बुकवर करा, नोटबुक तुमची कुठलीही असं फक्त प्लेन पेपर असे ला असले पाहिजे, त्याच्यावर कोणतेही लाईन्स वगैरे नसल्या पाहिजेत. आता इथे आपण बेसिक एलिमेंट्स काढणार आहे. बेसिक एलिमेंटचा पण क्लास आपला झालेला आहे फर्स्ट डे, त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक एलिमेंट कसे ड्रॉ करायचे ते सगळं शिकवलेलं आहे. याला आपण स्कॅलप्स म्हणतो, सो स्कॅलप काढून घ्यायचे आणि ह्याच्यावर मोठे स्कॅलप्सची लाईन घ्यायची आहे. आता वरच्या साईडला एक बोल्ड लाईन, पुन्हा ह्याच्या वरच्या साईडला डबल लाईन आणि पुन्हा स्कॅलप्स. आता इथे आपण काय करणार आहे, इथे जेव्हा हा बेसिक एलिमेंट कंप्लीट होणार आहे त्याच्या ह्या साईडला ह्या जो स्पेस आहे इथे तुम्हाला लाइनिंग काढायच्या आहेत, म्हणजे चेक्स ड्रॉ करायचे आहेत. इथे मी काय करते, असे छोटे छोटे चेक्स ड्रॉ करायचे आहेत. एकदा उभे काढले, एकदा आडवे काढायचे आणि हा चेक्स कंप्लीट करायचा आहे. बघा आता ह्याच्या बाहेरच्या साईडला एक जाड लाईन ड्रॉ करायची, कोनमध्ये प्रेशर द्यायचं आणि एक जाड लाईन अशी ड्रॉ करायची. आता इथे बघा थोडासा स्पेस काय राहिलेला आहे, ब्लँक राहिलेला आहे. आता या स्पेस ब्लँक राहिलाय ना, त्याच्याबरोबर ह्या चौकोनाच्या मध्ये मध्ये एक छोटे छोटे डॉट्स देऊन घ्यायचे. त्याच्यामुळे काय वाटतं, हा पूर्ण भरल्यासारखा दिसतो, कुठेही असा मोकळा मोकळा असा वाटत नाही. बघा किती सुंदर असा भरल्यासारखा दिसतोय हा पॅटर्न. ओके, आता ह्याच्या वरच्या साईडला पुन्हा लीफचा पॅटर्न आणि एक लाईन घ्यायची आणि इथे पुन्हा स्कॅलप्स काढायचे. आता इथे स्कॅलप्स काढून झाल्यानंतर ना आता इथून आपल्याला इथपर्यंत हा बेल्ट आणायचा आहे. तर इथे लक्षात घ्या, इथे तुम्ही कोणताही लीफ पॅटर्न किंवा हे बोल्ट पॅटर्न आहे ते ड्रॉ करू शकता. आता मी इथे हा पॅटर्न ड्रॉ केलाय आणि इथून पुन्हा एकदा असं आतल्या साईडला, एक मिनिट, हा आवाज येत आहे का माझा?